श्री स्वामी समर्थ. अमावस्येला करावयाची विशेष सेवा. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळी व पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टकम व 11 वेळा वेदोक्त वकुलासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, बाणामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाळे, मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातही उपलब्ध श्रीनिवासाचे फ्लोअर क्लीनर, फिनेल पण चालेल, पण स्वच्छ पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांचा मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्हांगसूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसरी बांधावे. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्षचिंच किंवा कोहाळा बांधणे. श्री स्वामी समर्थ. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. Please subscribe my channel. धन्यवाद.